भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूळ रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. Hindi भाषेच्या सक्तीबाबत निफाड तालुका मनसेच्या वतीनं निफाड तालुक्यातील अनेक शाळांना निवेदन देण्यात आले. एप्रिल महिन्यापासून महाराष्ट्रभरामध्ये शिक्षण विभागाचा नुसता गोंधळ सुरू आहे. आधी महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असलेल्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवायच्या आणि त्यात मराठी, इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करायची असा निर्णय घेण्यात आला, ज्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं कडाडून विरोध केला. पुढे त्यावर जनमत तयार झालं. पुढे जनतेचा रेटा बसून सरकारनं हळूच पळवाट काढली आणि हिंदीची सक्ती नसेल पण कुणाला हिंदी शिकायची असेल तर तो अभ्यासक्रम उपलब्ध करून दिला जाईल असं सांगण्यात आलं. हिंदी भाषेच्या सक्तीचा प्रश्न येत नाही, कारण हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती उत्तरेतील काही प्रांतांमध्ये बोलली जाणारी भाषा आहे. एका अर्थाने ती असलीच तर राज्यभाषा आहे. त्यात जी भाषा राज्यांमध्ये बोलली जाते तिथे पण अनेक स्थानिक भाषा आहेत ज्या हिंदीच्या वरवंट्याखाली येऊ लागल्यात. अशी भीती आहे की तिथल्या स्थानिक बोलीभाषा काळाच्या ओघात नष्ट होतील. अर्थात आपली स्थानिक बोलीभाषा मरू द्यायची की नाही हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. आपल्याला काय देणं घेणं त्याच्याशी. पण महाराष्ट्रात जेव्हा अशी सक्ती आली तेव्हा मात्र आम्ही आवाज उठवला आणि यापुढे पण उठवत राहूच. शाळांनी तुम्ही शाळांना सहकार्य करू नका. मुलांवर भाषा लादण्याचा सरकारचा प्रयत्न आहे जो हाणून पाडला पाहिजे. यात एकंदर मुलांचं नुकसान आहे पण मराठी भाषेचं सर्वात जास्त नुकसान आहे अशी मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष रतन कुमार इचम, उपाध्यक्ष प्रकाश गोसावी, निफाड तालुका अध्यक्ष संजय मोरे, राजेंद्र भवर, निलेश सोनवणे, केशर वाघ, मिलिंद साबळे, गिरीश कसबे, किशोर पगार आदी उपस्थित होते. Baswant N H three digital, Niphad.